राज्यातील अनेक भागात अवकाळी पावसाला पोषक वातावरण होत आहे. हवामान विभागाने पुढील पाच दिवस कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह अवकाळी पावसाचा अंदाज दिला आहे. तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यताही व्यक्त केली. हवामान विभागाने रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात आजपासून पाच दिवस, तर पालघर, ठाणे, मुंबई आणि रायगड जिल्ह्यात सोमवार, मंगळवार आणि बुधवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. यावेळी तीस ते चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने वारे वाहतील अशी शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी सोमवार, मंगळवार आणि बुधवारी विजा तसेच ढगांच्या गडगडाटासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. यावेळी जोरदार वारेही वाहतील. नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातही सोमवारपासून तीन दिवस अवकाळी पावसाचा अंदाज आहे. तर नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी मंगळवारी गारपिटीची शक्यताही जाणवत असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. या दोन्ही जिल्ह्यांमध्ये जोरदार वारे वाहतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला. पुणे जिल्ह्यात रविवारपासून बुधवारपर्यंत काही भागात अवकाळी पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यात आजपासून बुधवारपर्यंत विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर बुधवारी कोल्हापूर जिल्ह्यात काही ठिकाणी गारपीटही होऊ शकते अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवली. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात काही ठिकाणी मंगळवार आणि बुधवार विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. तर दोन्ही दिवस या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी गारपिटीचाही इशारा हवामान विभागाने दिला. परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यातही पुढील चार दिवस पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्यात बुधवारी काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम या जिल्ह्यांमध्ये मंगळवारी आणि बुधवारी, तर चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात बुधवारी काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला.